श्रीकृष्णाने सांगितली सकाळी उशिरा आंघोळ करणाऱ्यांसाठी ही कथा. मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, एकदा भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी श्री सागरामध्ये शेषनागावर बसून विश्राम करत होते. तेव्हा गरुड तिथे येतात आणि भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना विचारतात, हे प्रभू, मी या पृथ्वी लोकाचं भ्रमण करून आलो आहे. मी पाहिले आहे की पृथ्वी लोकावर अनेक मनुष्य नित्यनेमाने स्नान करतात, परंतु तरीसुद्धा ते दुःखी असतात. त्यांच्या दुःखाचे कारण काय आहे हे प्रभू तुम्ही मला सांगा. स्नान करण्याची सर्वोत्तम विधी कोणती आहे? स्नान कधी कश आणि कशा प्रकारे करावे? स्नान करताना कोणत्या मंत्राचा जप करावा? मला या सर्व प्रश्नांची उत्तर जाणून घेण्यासाठी उत्सुकता लागली आहे. गरुड माता लक्ष्मीला सुद्धा विचारतो, हे माता, मी हे सुद्धा पाहिले आहे की अनेक स्त्रिया नित्यनेमाने स्नान करून तुमची पूजा आराधना करतात, परंतु तरीसुद्धा त्यांच्या घरामध्ये तुमचा वास होत नाही. त्याचं कारण काय आहे? गरुडाने असे प्रश्न विचारल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे पक्षी राज गरुड, तुम्ही अगदी योग्य प्रश्न विचारले आहेत. स्नान करणे अत्यंत आवश्यक आहे. स्नान केल्यानेच शरीराची शुद्धी होते. स्नान केल्याने शरीर पवित्र होते व स्नान केल्यानंतर मनुष्य पूजा अर्चना व आणखी कर्म कर करण्यालायक बनतो आणि म्हणूनच मनुष्याने नित्यनेमाने स्नान करावे. हे पक्षीराज, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्यापूर्वी मी तुम्हाला एक अत्यंत पवित्र कथा सांगू इच्छित आहे. तुम्ही या कथेला अगदी ध्यानपूर्वक श्रवण करा. या कथेमार्फत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे प्राप्त होतील. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू हे पक्षी राज गरुड यांना कथा सांगू लागतात, ज्या कथेचे सर्व मनुष्यांनी श्रवण करायला हवे. या कथेला मध्येच सोडून जाऊ नका, कारण अर्ध ज्ञान हे नेहमी धोकादायक असते. त्याचबरोबर जर तुमचा देवावर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये ओम नमो नारायण असे लिहायला बिलकुल विसरू नका. भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, हे पक्षीराज, प्राचीन काळातील गोष्ट आहे. एकदा देशामध्ये एक अत्यंत सुंदर नगर होते, जिथे एक खूपच श्रीमंत शेठ राहत होता. त्या शेठला तीन मुली होत्या. शेठ कधीच त्याच्या मुलीला कोणत्याही गोष्टीचा कमतरता भासू दिली नाही. शेठने त्याच्या तिन्ही मुलींना खूप प्रेमाने वाढवले होते. शेठचे तिन्ही मुली खूपच सुंदर आणि चंचल स्वभावाच्या होत्या. एका वडिलांचे जे काही कर्तव्य असतात ते सर्व कर्तव्ये तो शेठ पूर्णपणे निभावत होता. त्याच्या तिन्ही मुलींनी ते त्या शेठने सर्व काही दिले, परंतु त्या शेठने फक्त एकच चूक केली. त्या शेठने त्यांच्या मुलींना शस्त्राचे ज्ञान दिले नाही. आयुष्यामध्ये सर्व काही मिळून सुद्धा तिन्ही मुलींचे जीवन अपूर्ण होते. ज्ञानाविना कुठलाही मनुष्य पूर्ण होत नसतो. पैसे, संपत्ती, सौंदर्य असूनही त्याच्या मुलींजवळ जे नव्हते ते प्रत्येक मुलीजवळ असायला हवी. त्यानंतर जेव्हा सेठच्या तिन्ही मुली तरुण झाल्या तेव्हा त्या शेठने त्यांना त्यांच्या तिन्ही मुलींचे लग्न एका चांगल्या कुळामध्ये केले. तिन्ही मुलींचे नवरे खूप मोठे होते, व्यापारी होते. अशा प्रकारे तिन्ही मुली त्यांच्या सासरी राहण्यासाठी गेल्या. असं तिन्ही तिघी मुली राहण्यासाठी त्यांच्या सासरी गेल्या तेव्हा सासरच्या घरामध्ये त्यांचा खूप मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं. लग्नानंतर जे काही कार्य असतात, ज्या काही विधी असतात त्या पूर् सर्व पूर्ण करण्यात आल्या. तिघींच्याही सासरच्यांनी तिन्हींना खूप चांगला सन्मान मान सन्मान दिला आणि तिघींसोबत सासरची माणसं खूपच प्रेमाने वागत असत. ती तिघी मुली त्यांच्या सासरी खूपच आनंदाने राहत होत्या. तिघी सकाळी उशीर उठत असत, उशिरा आंघोळ करत असतात. त्याचबरोबर कधी कधी आंघोळ न करता भोजन सुद्धा करत असतात. त्यांच्या सासूबाईंनी त्यांना कित्येक वेळा ओरडले, परंतु त्यांनी सासूबाईंचे काही ऐकले नाही आणि त्या त्यांच्याच मनमाने राहू लागल्या. परंतु जसा जसा वेळ पुढे सरकू लागला त्या तिन्ही मुलींच्या सासरामध्ये घरामध्ये अडचणी वाढू लागल्या. तिघींचाही नवऱ्यांना व्यापारामध्ये आर्थिक नुकसान होऊ लागले होते व हळूहळू त्यांचा सर्व व्यापार डुबू लागला होता. दुसऱ्यांकडून कर्ज घेऊन ते त्यांचा व्यापार चालवू लागले, परंतु तरीसुद्धा त्यांना त्यांच्या व्यापारामध्ये प्रगती होताना दिसत नव्हती. ते ज्यामुळे घरामध्ये भांडणाचे वातावरण निर्माण होऊ लागले. घरातील वातावरण नेहमी तणावपूर्व पूर्ण असायचे. जेव्हापासून त्या तिघी सासरी गेल्या होत्या तेव्हापासून सासरच्या घरावर अडचणी संकट यायला सुरुवात झाली होती. त्या तिन्ही बहिणीच्या घरामध्ये पैशाची इतकी तंगी निर्माण झाली की त्यांना त्यांचे घरदार संपत्ती सर्व काही विकावे लागले व त्यानंतर त्या तिघी मुली झोपडीमध्ये जाऊन राहू लागल्या. परंतु त्या तिघी बहिणींनी झोपडीमध्ये राहून बिलकुल आवडत नव्हतं, म्हणून त्या तिघी मुली त्यांचे सासर सोडून माहेरी राहण्यासाठी आल्या आणि त्यांच्या वडिलांसोबत त्या राहू लागल्या. घरी आल्यानंतर सुद्धा त्या तिघींची सवय बदलली नाही. घरी येऊन सुद्धा त्या तिघी बहिणी खूपच मौज मस्ती राहू लागल्या. तिथे सुद्धा त्या तिघी उशिरा उठत असत, उशिरा आंघोळ करत असतात, आंघोळ न करता अन्नग्रहण करत असत. ज्या कारणाने मुलीच्या वडिलांना सुद्धा व्यापारामध्ये नुकसान सहन करावे लागले व त्याची सुद्धा आर्थिक स्थिती दिवसेंदिवस खालावत गेली. त्यानंतर त्यांच्या द्वारा द्वारावर भगवान श्री हरी विष्णू एका साधूच्या रूपामध्ये आले. शेठ ने त्या साधू खूप प्रेमपूर्वक स्वागत केले. त्यांचे पाय धुतले व त्यांना शेठने साधूला प्रमा प्रणाम केला. त्यानंतर शेठने त्या महान साधूला त्यांचे दुःख सांगितले आणि त्या दुःखावर मार्ग सांगण्याची विनंती केली. शेठने त्यांच्या तिन्ही मुलींना बर बोलावले व साधूला त्या तिन्ही मुलीबद्दल सर्व काही हकीकत सांगितली. त्या साधू येत्या शेठच्या तिन्ही मुलीकडे पाहिले तेव्हा त्या मुलींच्या सर्व काही हकीकत समजले. तिघी बहिणींच्या आजूबाजूला नकारात्मक शक्तीचा घेराव होता, तो त्यांच्यासोबत चालत होता. त्यामुळे जिथे कुठे जायचं ती नकारात्मक ऊर्जा असायची. त्या सिद्ध साधूने शेठला सांगितले, तुमच्या मुलीच्या वाईट सवयीमुळे त्यांच्या आजूबाजूला नकारात्मक ऊर्जेचा घेराव बनला आहे आणि याचमुळे या मुली जिथे कुठे जातात तिथे फक्त दुःख आणि संकट येत आहे. तुम तुझ्या तिन्ही मुली आळशी आहेत. या उशिरा उठतात, उशिरा आंघोळ करतात, आंघोळ न करता भोजन ग्रहण करतात आणि हेच कारण आहे की त्यांच्या आयुष्यामध्ये वेगळ्या प्रकारचे संकट येत आहेत. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू जे साधूचे रूप धारण करून आले आहे त्यांनी त्या शेठला आणि त्यांच्या तिन्ही मुलींना खूप अनमोल असे ज्ञान दिले. ते म्हणाले, मी जे काही सांगत आहे त्यांचं तुम्ही नित्यनियमाने पालन करा. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे वात्सा, स्नान करण्याचे पाच प्रकार असतात. ब्रह्मस्नान, देव देवस्नान, ऋषीस्नान, मानवस्नान आणि दानवस्नान. या पाचही स्नानांना वेळेनुसार विभागण्यात आले आहे. शास्त्रामध्ये ब्रह्ममुहूर्तामध्ये केल्या जाणाऱ्या स्नानाला सर्वश्रेष्ठ समजले गेले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा अंतिम प्रहर आणि सूर्योदयापूर्वीचा एक ते दीड तास म्हणजे साधारणपणे सकाळी चार ते साडेपाच पर्यंतची वेळ. शास्त्रामध्ये ही वेळ दिवस दिवसाची सर्वश्रेष्ठ वेळ समजली जाते, कारण या वेळेला वातावरणामध्ये अद्भुत आणि चमत्कारिक ऊर्जा असते. ही वेळ देवतांची वेळ असते. त्यामुळे या वेळेमध्ये म्हणजेच ब्रह्ममुहूर्तामध्ये देवाचे स्मरण करून केल्या जाणाऱ्या स्नानाला विशेष महत्त्व आहे. या स्नानाला सर्वश्रेष्ठ समजले गेले आहे. या वेळेमध्ये स्नान केल्यानंतर व त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानंतर जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते असते. दिवसभर मनुष्याने मन सकारात्मक ऊर्जेने आणि ताजेपणाने परिपूर्ण ब्रह्म असते. केल्याने मनुष्य रोग तथा दूर राहतो, त्याचे शरीर निरोगी आणि स्वस्थ राहते. दुसरे आणि देव सकाळी पाच ते सहा वाजण्याच्या दरम्यान केल्या जाणाऱ्या स्नानाला देवस्ना देवस्नान समजले जाते. सर्व पवित्र नदीचे स्मरण करून केल्या जाणाऱ्या या स्नानाला श्रेष्ठ स्नान समजले गेले आहे. या वेळेला स्नान केल्याने मनुष्याच्या शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो आणि सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा शरीरातून बाहेर निघून जातात. अशा प्रकारे देवस्थान केल्याने त्यांना सोबत मनाची सुद्धा शुद्धी होत असते. या वेळेला स्नान केल्यामुळे स्ना धन संपत्तीमध्ये वृद्धी होत असते. मनुष्याला सर्व भौतिक सुखाची प्राप्ती देवस्ना देवस्थान केल्यामुळे होत असते. सकाळी जेव्हा आकाशामध्ये तारे दिसत असतात त्यावेळेला केल्या जाणाऱ्या स्नानाला ऋषी स्नान असे समजले जाते. हा स्नान सुद्धा श्रेष्ठ स्नान आहे. या वेळेला स्नान केल्याने मानसिक शांती मिळत असते. त्यानंतर आहे मानव स्नान. सकाळी सहा ते आठ दरम्यान केल्या जाणाऱ्या स्नानाला मानव स्नान समजले जाते. हे स्नान सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदय झाल्यानंतर केले जाते. या वेळेला स्नान करणे सुद्धा चांगले समजले जाते. मानव स्नान केल्याने शरीरामध्ये सदैव सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, जे ऊर्जा आपल्याला कुठेही कार्य करण्यासाठी सदैव उत्साहित करत राहते. परंतु मनुष्याने या गोष्टीची नेहमी काळजी घ्यावी ही कधीही सूर्योदय झाल्यावर दोन तासानंतर स्नान करू नये, म्हणजे सकाळी आठ वाजल्यानंतर स्नान करणे अनुचित समजले जाते. या वेळेला वातावरणामध्ये दैवी शक्ती खूप कमी असतात आणि म्हणूनच मनुष्यामध्ये उत्साह आणि ऊर्जेची कमतरता दिसू लागते, ज्यामुळे दिवसभर त्यांच्या शरीरामध्ये ताजगी राहत नाही. त्याला प्रत्येक कामामध्ये आळस येत असतो. पूर्ण दिवस शरीरामध्ये स्तुती राहत असते आणि कोणत्याही कामामध्ये त्याचे मन लागत नाही. सकाळी आठ वाजल्यानंतर स्नान केल्याने मनुष्याच्या जीवनामध्ये दुर्भाग्य येत असते. त्याच्या शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा वास व्हायला सुरुवात होते. असा मनुष्य ज्या प ज्यापणे ठिकाणावर जातो तो त्याचबरोबर दुर्भाग्य घेऊन जात असतो. पुढे साधू म्हणतात, तुझ्या या तिन्ही मुली सकाळी उशिरा स्नान करतात, ज्या कारणामुळे त्यांच्या सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आहे आणि आत्ता तुझे सुद्धा सर्व संपत्ती नष्ट झाली आहे. सूर्योदय झाल्यानंतर खूप काळजी लोक स्नान करत नाहीत. अशा लोकांच्या मनामध्ये क्रोध, द्वेष, नकारात्मक चिडचिडपणा भरलेला असतो, ज्यामुळे अशा लोकांच्या कामामध्ये नेहमी अडचणी येत राहतात. आणि म्हणूनच शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे की मनुष्याने कधीही ब्रह्मस्नान, देवस्नान, ऋषीस्नान किंवा मानव स्नान करावे. प्रति दिवस या वेळेमध्ये उठून स्नान केल्याने, त्याचबरोबर सूर्यदेवाला जल अर्पण केल्यानंतर, देवपूजा केल्यानंतर आपल्या शरीरात सकारात्मक ऊर्जेची, उत्साहाची प्राप्ती होते आणि आपल्या या अनेक समस्यांचे निवारण हळूहळू होऊ लागते. आपल्या शरीरातून सर्व प्रकारचे नकारात्मक दूर नकारात्मकता दूर होऊ लागते आणि सुख समृद्धी मार्ग आपल्यासाठी खुले होऊ लागतात. संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळी आवश्यक नसेल तर बिलकुल स्नान करू नये. भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, हे वत्सा, आता मी तुला स्नान करतेवेळी म्हणायचं अत्यंत महत्त्वपूर्ण मंत्र सांगणार आहे आणि म्हणूनच तू हा मंत्र अगदी लक्षपूर्वक ऐक. जो मंत्र मनुष्य स्नान करत असताना ज्या मंत्राचे उच्चारण करतो त्या मनुष्याचे सर्व पाप त्याच वेळेला नष्ट होत असतात. त्या मनुष्याचे दुर्भाग्य नष्ट होते असते आणि अशा मनुष्याला सुख समृद्धी प्राप्त होत नस असते. मंत्र आहे. गंगा, सिंधू, सरस्वती, यमुना, गोदावरी, नर्मदा, कावेरी, सरयू, महेंद्र तनया, चर्मण्वती, वेदिका, सिप्रा, वेत्र प्रा वेत्रवती, महासुरमादिनी ख्याता, जया गंडकी, पूर्ण पर्जन्य समृद्धाय कुर्वती मंगलम. या मंत्राच या मंत्राचा अर्थ आहे, हे गंगा, यमुना, हे गोदावरी, हे सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी आणि सर्व नदी माता, समुद्र देवता, माझ्या स्नान करण्याच्या जलामध्ये कृपया तुम्ही सर्वांनी यावे आणि माझे स्नान पवित्र करावे. या मंत्राचा उच्चाराने सर्व तीर्थस्थानावर स्नान केल्याने पुण्य प्राप्त होत असते. अशा प्रकारे भगवान श्री हरी विष्णू यांना साधूच्या रूपात जाऊन त्या शेठला स्नान करण्याचे महत्त्व समजावून सांगितले. त्यानंतर शेठच्या तिन्ही मुलींना त्यांची त्यांची चूक त्यांची चूक त्यांची चूक समजली. त्यांच्या सासरी राहण्याचे निघून गेल्या व भगवान श्रीहरी विष्णू जे साधूच्या रूपामध्ये आले होते त्यांनी जे काही स्नानाबद्दल महत्त्व त्यांना सांगितले होते, जे काही नियम सांगितले होते, त्या सर्व नियमांचे पालन त्या तिन्ही मुली करू लागल्या. तिन्ही मुली सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करू लागल्या. नित्यनियमाने सूर्यदेवाला अर्घ अर्पण करू लागल्या. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्यामुळे त्यांचे शरीर पवित्र होऊ लागले आणि त्यांच्या स्वभावात आस आली असणारी नकारात्मक ऊर्जा सुद्धा पूर्णपणे नष्ट होऊ गेली व हळूहळू त्यांच्या नवऱ्यांच्या व्यापारसुद्धा खूप चांगला प्रकारे चालू लागला व त्याचनंतर ते जे काही त्यांनी गमावले होते ते सर्व काही त्यांना पुन्हा प्राप्त झाले व त्यानंतर तिन्ही बहिणी खूपच आनंदाने जीव जीवन व्यतीत करू लागल्या. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये स्नान करणाऱ्या करण्याचे अत्यंत महत्त्व आहे आणि म्हणूनच आपण सर्वांनी रोज सकाळी लवकर स्नान करावे. सकाळी आठ वाजल्यानंतर स्नान करणे अशुभ आहे. अशा प्रकारे भगवान श्री विश श्री हरी विष्णू श्री हरी विष्णू यांनी गरुडाला स्नान करण्याचे महत्त्व सा आणि नियम समजावून सांगितले. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
Baby, read the fine print. I've got baggage and it's all.